तर आपला मित्र विराज पडे तो आपल्याला भेटायला येणार आहे, आपल्याला व्हिजिट करणार आहे मित्रांनो. थोड्याच वेळात ते येणार आहेत. मित्रांनो, माझे मित्र आलेले आहेत, हे बघा तुम्ही पाहू शकताय. तुम्हाला बोललोच होतो आपल्या दुकानाला ते व्हिजिट करणार आहेत. खूप दिवसांचा आमचं बोलणं होतं असं की तुम्हाला आम्ही व्हिजिट देणार आहोत एक दिवस नक्कीच. काय मित्रा, बरं आहेस ना?
एकदम मस्त भावा.
काय बोलताय?
काय ना भावा, तर अं, बरेच दिवसापासून तुझ्या शॉपला व्हिजिट करायचं ठरवलेलं होतं, परंतु काही कामातून पण वेळ नाही भेटला.
बरोबर.
तर अं, सर्वप्रथम मी माझी ओळख करून देतो. मी विराज बडे. साधारणतः आज आम्ही तीस ते पस्तीस किलोमीटरचा प्रवास करून आज आम्ही तुझ्या शॉपला म्हणजे टॅटू चहावाल्या भावाला व्हिजिट केला आहे. तर खरंच भावा, नाईस टू मीट you. तुला भेटून खरंच अं, खूप आनंद झाला. अं, तर भावा, अं, पुन्हा एकदा खरंच अं, जेवढा हा व्यवसायामध्ये जेवढा माहीर आहे त्याच्या, तसाच हा त्याचप्रमाणे हा अं, सध्या सोशल मीडियावर सुद्धा व्हायरल होत आहे. त्याचप्रमाणे खरंच खूप दिवसापासून आमची इच्छा होती की तुला व्हिजिट करायचं आणि खरंच सांगतो, वेलात वेल काढून आपल्या मंगलमूर्ती शॉपला मागणच्या स्टँडच्याच इथे आहे, व्हिजिट करा एकदा. खरंच नाद खुला चहा इथे भेटते आपल्याला. तर आताच आमची सर्वांची चहा कॉफी पिऊन झाली. अं, जेवढा आनंद त्याला भेटून झाला त्यापेक्षा देखील आनंद आम्हाला इथली या यांना आता बनवलेली चहा कॉफी पिऊन झालेला आहे. खरंच माइंड ब्लोविंग. एकदा तरी याच्या शॉपला व्हिजिट करा मित्रांनो. आणि तर आपण माझ्या बोलण्याचा उद्देश होता की तुम्हाला या व्यवसायामध्ये किती वर्ष झाली आतापर्यंत?
गेली तीन वर्ष झाली मी व्यवसाय करतोय चहाचा.
ओके.
तीन वर्ष झाली व्यवसाय चालू करून चहाचा.
हा, तीन वर्ष तुम्ही हा व्यवसाय करताय. तर तुम्ही मला माझ्या माहितीनुसार बराचसा तुम्ही मित्रपरिवार तुम्हाला जॉईन केलेला आहे.
हे कर तुमचा
अजून तुम्ही तुमचा बिझनेस ग्रो कसा कराल, म्हणजे लोकांसमोर कसा अं, अर्पण कराल तुमचा अजून बिझनेस दाखवाल?
ग्रो म्हणजे स्वप्न खूपच आहेत तसं सांगायला गेलं तर, पण व्यवसाय आमचा चहा चहाचा व्यवसाय इथूनच आमची सुरुवात झाली. चहा व्यवसाय कुठलाही असू दे, लहान मोठा नसतो कधी, व्यवसाय हा आपण करण्यावर असतो मित्रांनो. आणि पुढं अजून स्वप्न आहे आपलं की साईड बिझनेस असावे, कारण एकही एक व्यवसाय करताना जो एक्सपिरियन्स आपल्याला येतो त्याच्यातूनच आपण शिकतो पुढे की अनेक व्यवसाय करू शकतो आपण. त्याच्यामुळं अजून काय व्यवसाय करायचं स्वप्न आहे. आणि आजही एवढंसं आपलं छोटंसं काय असेल ना, पण एवढंसं चहाचं दुकान आहे, एक दिवस नक्की हॉटेल होणार मित्रांनो.
पण मी सध्या तर तुम्ही सोशल मीडियावर देखील व्हायरल होत आहात, त्याच्याबद्दल देखील तुमचं मत काय आहे?
सोशल मीडियावर व्हायरल होतोय म्हणजे आपण आता विषय आपला झालाच मागे की युवा पिढी. आता युवा पिढी म्हटलं तर बहुतेकशी मुलं आपली आता बारावी करून घरीच असतात, कारण त्यांना पण माहिती असतं की पुढं काय आपलं होणार आहे लाईफ बद्दल, जॉब वगैरे, त्याचं खूपच प्रेशर असतं त्यांच्यावर. तर सोशल मीडियाचा वापर मी ह्याच्यासाठी करतोय कारण युवा पिढीला समजलं पाहिजे की मी एक युवा आहे, मी पण बिझनेस करतोय, त्यांनी पण बिझनेस करावा असं माझं म्हणणं आहे.
तर अं, माझ्या माहितीनुसार तुमचं क्रिकेट क्षेत्रात सुद्धा मोठ्या प्रमाणात नाव होतं, अंडर आर्म म्हणू नका. तर अं, काय रिझन काय, म्हणजे तुम्ही आता व्यवसायात गेलात क्रिकेट सोडून वगैरे?
क्रिकेट सोडायचं असं नाही, कधीतरी वेळ काढतो कामातून, पण आता जेवढं मी कॉलेज लाईफ होती माझी तेव्हा क्रिकेट खेळायचो, तेवढं आता क्रिकेट खेळायला जमत नाही, कारण घरची जबाबदारी असल्यामुळं प्रत्येक मुलाला ते जमत नाही. त्याच्यामुळे क्रिकेट थोडं दूरच झाले मित्रांनो.
अं, आज तुम्ही काय बोलाल की आम्ही तीस पस्तीस किलोमीटरचा प्रवास करून तुम्हाला व्हिजिट केला आहे तुमच्या शॉपला?
खरंच दादा, असे परवा पण एक अ, आपले कोकण एक संगमेश्वर घर, ते पण आपल्याला व्हिजिट करायला आले होते. त्यांना पण मी खूप खूप शुभेच्छा दिल्या माझ्याकडून आणि तुम्हाला पण खूप खूप शुभेच्छा. असंच तुमचं प्रेम राहू दे मित्रांनो आणि तुम्ही मला सपोर्ट करा नक्कीच.
ओके, धन्यवाद, thank you, Jai Maharashtra.
bus.